तुम्ही काही बोलला प्रथम तुम्ही जे प्रश्न विचारला मी त्याचं उत्तर देतो मी लपित नाही काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वाल्मी होत आहे तर माझ्या पत्नीचा मला निरोप पण आला आणि कॉल पण आलता माझ्या मावस बाबाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हणलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही की तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लग लाभ हो। पण मी एवढं सांगतो की पाच जुलैला मी केजी के जे जवाब दिलेला आहे आणि त्या गोपीनीय मध्ये आम्ही सर्व उल्लेख केलेला आहे माझ्या विरुद्ध कसं कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाळा बांगरला पुरीचा नाद आहे हे सिद्ध करून दाखवा वाजमी कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोलल त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला हे नाद आहे ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा गोपी मी गोपीने जबाबमध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयुरी बांगर वाल्मिक कराड आणि ती महिला यांना समोरासमोर बसून यासाठी आमची चौकशी करण्यात यावी कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे ती नियतीलाच बाहेर आणायची होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौकांचे सीडीआर काढण्यात यावेत मी तर छाती हे सांगतोय ना वाल्मी कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळं दूध काल पाणी करा मी ते एसपी ऑफिसला जाऊन भेटणार आहे किंवा आंदोलन पण करणार आहे तर आता काढलेच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना तुम्ही एक आंदोलन स्थगित नाही केलं आम्हाला शब्द दिलेला आहे एसपी साहेबांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काही एसआयटी त्यांनी स्थापित केली त्याच्यामध्ये जे काही अजून अधिकाऱ्यांचे काही चेंजेस बदल करायचे असतात आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागदिनुसार अधिकारी प्राऊंट अधिकारी दिले जातात त्याच्यानंतर आरोपींचा तपास पण आम्ही जलद गतीने करत आहोत आणि एस पी साहेबाला पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे केलं असेल <coughs> तरी आम्ही पुढं आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधूने आमच्या सांगितलं की पुढे आम्ही जल आंदोलन करणार आहोत त्याच्यामुळे एस पी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्याकडून कोणी आशा बाळगतो नाही तर आंदोलनाच्या स्वरूप याच्यापेक्षा पुढच्या वेळेस मोठा असतो आहे धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत ते रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस पर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीच आमदार होऊन मंत्रीपदाशी पद घेत घ्यायची होती आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणार रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही अजून काढा मी तर आता वाल्मिक तर सगळंच काढतो ना त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं कराड कोण आणि सिद्ध करून दाखवा बाळा भांगर भारत देश सोडून जाणार तर जीव देईल पुढच्या महिन्यात काय किती मला थांबविलं आणि किती माझी बदनामी केली मी केली हे माझे मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिकारचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे